नमस्कार मंडळी, महालक्ष्म्यांचं फराळाचं आलं आहे आणि आपल्याला इन्स्टंट काहीतरी करायचं असतं, कारण दिवाळीसारखं फराळाचं करायचं म्हटलं तर खूप वेळ जातो, कारण महालक्ष्मीची तयारी, डेकोरेशन आपल्याला सगळंच करावं लागतं. तर त्यामध्ये आपल्याला झटपट अशा चकल्या कशा करता येईल आणि त्याही खूप छान झाल्या पाहिजेत, चवीलाही खूप मस्त झाल्या पाहिजेत आणि कुरकुरीत पण झाल्या पाहिजे. तर त्यासाठी अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या जर करायच्या असतील तर ते कशा करायच्या आपण बघणार आहोत इथे. तर इथे मी अगदी तुम्हाला प्रमाणासहित सांगितलेलं आहे. तर मी इथे वाट्याच्या आकाराने 2 वाट्या पाणी घेतले आणि 2 वाट्या आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ॲक्युरेट माप आहे ते. तर एक कढई घ्यायची आहे आणि कढईमध्ये जे 2 वाट्या आपण पाणी मोजून घेतलं आहे ते पाणी घालायचं आहे आपल्याला. त्याला उकळी आणण्यासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला काय करायचं, त्यामध्ये घालायचे जाडसर कुटलेले धणे. तर 1 चमचा धणे पावडर घातली मी, 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अख्खंच घातलेलं आहे मी. आणि 1.5 चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे, कारण थोडंसं स्पायसी आणि चटपटीत जर असतील ना तर खरंच खूप छान लागतील. अर्धा चमचा हळद घालायची त्यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपल्याला 2 चमचे तीळ घालायचे आहे. तीळ घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे 1 चमचा तेल. तेलाने काय होतं, आपल्या चकल्या ज्या आहेत त्या कुरकुरीत होतात, म्हणजे कडक राहतात आतपर्यंत. तर त्या घालायची आपल्याला लसणाची पेस्ट चांगली कुटून घेतली, बारीक करून घ्यायची आहे. 5 ते 6 लसण पाकळ्या घेतल्यात आणि एकसारखं आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर रईच्या साह्याने काय करायचे, एका हाताने आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि एका रईच्या हाताने आपल्याला ते घोटायचं आहे, म्हणजे गिठुळ्यासुद्धा झाल्या नाही पाहिजेत, अगदी प्लेन आलं पाहिजे. तर त्यासाठी मी रईच्या साह्याने घोटून घेते आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला एक पकड घ्यायची हातामध्ये आणि पकड घेऊन आपल्याला ज्वारीचं पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर अलगद आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे गरम पाणी आहे म्हणजे उकळी आलेलं पाणी आहे त्यामध्ये व्यवस्थित पीठ मिक्स झालं पाहिजे. आपल्याला याला जास्त शिजून नाही घ्यायचं आहे, फक्त आपल्याला आपण जे पाण्यामध्ये घातले मिक्स होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा, एकदम मिडियम गॅस ठेवायचा आहे. परत आपल्याला असं काही नाही की पीठ शिजून घ्यायचं त्याची चिक्की करून, अजिबात नाही, नुसतं गरम पाण्यात शिजून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला इथे. तर आता काय केलं आहे, रईतलं पूर्ण काढून घेतलं आहे आणि रईच्या साह्याने व्यवस्थित घोटल्या जाईना. तर काय केलं, मी चमचा घेतला आणि व्यवस्थित आपल्याला चमच्याच्या साह्याने जी उकड आपण करून घेतलेली आहे ती आपल्याला एकजीव करून घ्यायची आणि गॅस येथे आता बंद करायचा आहे. आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाही, म्हणजे आपल्याला चिक्कीसारखं शिजून नाही घ्यायचं, फक्त गरम पाण्यात आपल्याला भिजून घ्यायचं होतं, म्हणून आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये कढईमध्येच आपण हे पीठ भिजून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं, हे व्यवस्थित पीठ जे आहे ते आपल्याला हाताला एकदा चेक करून बघायचं, तर अजिबात चिटकतसुद्धा नाही, म्हणजे चिकटपणा आलेला नाही, नुसतं भिजून झालेलं आहे. तर याला काय करायचं, एका ताटामध्ये आपल्याला थंड होण्यासाठी पूर्ण सारण आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. तर हे पीठ जे आहे आपण एका ताटामध्ये काढून घेतो, कारण आपल्याला थंड करून घ्यायच्या अगोदर एकदा मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळल्या जाईल तितकी तुमची छान एकसारखी न तुटता तुमची chakli येईल. तर आता काय करायचं, थोडंसं गरम आहे, तर गरम असल्यामुळे मग काय करायचं, थोडंसं अलगद हातानेच म्हणजे थोडं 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 करून आपल्याला एकजीव अगोदर करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला थंड होण्यासाठी थोडंसं ठेवायचं. पण गरम असताना थोडंसं जे आहे ना एकसारखं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे कारण कोरडं जे पीठ राहिलेलं आहे ते गरम पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला गरम असताना थोडंसं काही हे पीठ एकजीव करून घ्यावंच लागेल. तर इथे थोडंसं एकजीव करून घेतलं आहे आणि मला हाताला थोडेसे चटके लागत आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, एकजीव करून घेतल्यानंतर थोडंसं हाताने प्रेस करून आपल्याला हे त्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण यामध्ये कोरडं पीठ अजिबात दिसत नाही. आता हे झालं आपलं 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर गार पीठ झालं, म्हणजे थंड झालं आहे. थंड झाल्यानंतर थोडासा घट्टपणा त्याला आलेला आहे. तर आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही, पण तुमचं अतिच घट्ट झालेलं असेल, चकल्या तुमच्या तुटत असतील तर थोडंसं पाणी गरम करून तुम्ही यामध्ये घालू शकता. थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि एकसारखं त्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ अगदी व्यवस्थित मी जसं मळून घेते ना तशा पद्धतीचं तुम्हाला मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुमचं पीठ जितकं छान मळलं जाईल ना तितकी तुमची chakli जी आहे ती अगदी व्यवस्थित येईल. मी मळताना तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मळून घेतले मी ते. तर अगदी प्रेस केल्यासारखं हाताने जे आहे ना आपल्या तळ हाताने अगदी थोडंसं घासून ताटाला घासून घ्यायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. म्हणजे तुमची chakli जी आहे तुटणार नाही. ज्वारीचं पीठ असल्यामुळे chakli तुटत नाही आहे, पण थोडंसं व्यवस्थित जर मळून घेतलं तर अजिबात तुटणार नाही आहे. तर आपल्याला लागेल तसा गोळा मळून घ्यायचा आहे आणि साचा जो आहे आपल्या चकलीचा साचा घेतला आहे. चकलीची मी त्यामध्ये चाळणीसुद्धा टाकून घेतलेली आहे. जितकं पीठ बसेल आपलं तितकं पीठ घालायचं आहे. दोनदा करून आपलं पीठ बसेल, कारण 2 वाट्याचंच घेतलं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर वाटलं तर भरपूर करायच्यात तर तुम्ही वाटीचं प्रमाण वाढवू शकता किंवा 4 वाट्याचं प्रमाण करू शकता, पण वाटीचं प्रमाण वाढवलं तर बरं राहील, म्हणजे भांडे जे आहेत मापाला थोडे कमी लागतील. तर येथे आपलं पीठ भरून झालं आहे आणि साचा जो आहे आपल्याला तो लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चकल्या अगदी व्यवस्थित पाडल्या जातील. तर येथे साच्याला आपल्याला लावून घ्यायचं वरचं झाकण आणि तुम्हाला खालची चाळणीसुद्धा दाखवते मी. चकलीची मी इथे चाळणी लावून घेतलेली आहे आणि काटेरी चकलीची जी चाळणी असते ती घ्यायची आहे, म्हणजे असतेच बऱ्याच साच्यामध्ये असतेच ती. तर इथे प्लेटी घ्यायच्या, त्याला तेल वगैरे लावून घ्यायची गरज नाही, कारण आपलं पीठच अगदी इतकं व्यवस्थित भिजवलेलं आहे आपण, त्यामुळे एकही chakli आपली प्लेटीला चिटकणार नाही आहे. तर त्याच्या कडा दाबून घ्यायच्या, नाहीतर काय होतं आपण तेलामध्ये टाकल्यानंतर काय होतं, तेलामध्ये टाकल्यानंतर कडा सुटून जातात, म्हणजे chakli मोकळी होते. तर अगोदरचा मधला आणि शेवटचा जो आहे तो काठ त्याला व्यवस्थित दाबून द्यायचा पिठाला आणि व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर मी अगोदरच तेल तापायला ठेवलेलं होतं, तेच आपल्या चकल्या करून झाल्या, तुम्ही बघू शकता न तुटता अजिबात पीठ तुटत नाही आहे. ज्वारीचं जरी पीठ असलं ना तरीही तुटत नाही आहे. तर तेल आपण एकदा चेक करून बघणार आहोत तापलेलं की अगदी जर कमी तापलेलं असेल तर chakli विरघळू शकते किंवा तेल जास्त पिऊ शकते. तर थोडंसं तापमान करून घ्यायचं आणि नंतर गॅस एकदम कमी करायचा आहे. तर इथे तेल आपलं व्यवस्थित तापून, एकदम हाय नाही तापून, मीडियम तापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला chakli टाकल्यानंतर त्याचा नरमपणा आला नाही पाहिजे त्याला. तर इथे chakli टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या कडा दाबून घ्यायच्या आहेत, म्हणजे chakli आपली अजिबात आतमध्ये तेलामध्ये गेल्यानंतर विरघळणार नाही, म्हणजे बाजूला होणार नाही.
तर इथे चकल्या आपण व्यवस्थित प्लेटीच्या ज्या चकल्या आहेत त्या टाकून घेतो आणि प्लेटीवर केल्यामुळे काय होतं, अगदी सोपं जातं तेलामध्ये टाकायला. हाताने धरून टाकायचं म्हणजे थोडीशी तूट होतेच आपल्याकडून, म्हणजे तुटूनच जाते. तर chakli जोपर्यंत एका बाजूने थोडीशी तळत नाही आणि वरच्या बाजूने थोडीशी ड्राय होत नाही आपण तोपर्यंत चकलीला हात लावणार नाही, कारण या आहेत ज्वारीच्या पिठाच्या चकल्या. तर अलगद आपल्याला छोट्या चमच्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, त्याची उलटपालट करून घ्यायची आहे. तेलाचं टेम्परेचर तुम्हाला अगोदर सांगितलं मी, तापून घ्यायचं आहे आणि नंतर एकदम कमी करायचं आहे. कमी करून आपल्याला मंद आचेवर चकल्या तळून घ्यायच्या आहे, म्हणजे chakli संपेपर्यंत तुम्हाला chakli कुरकुरीतच लागली पाहिजे, अशा पद्धतीची आपल्याला chakli करायची आहे ते. तर चकल्या आपल्याला उलटसुलट करून घ्यायच्या, म्हणजे काय होतील, दोन्ही बाजूने एकसारख्या चकल्या तळल्या जातील. जितक्या छान तुमच्या चकल्या तळल्या जातील तितक्या छान तुमच्या चकल्या येतील. तर आपण चकल्या रंग चांगला ब्राऊन होईपर्यंत तळून घेतोय आणि व्यवस्थित आतपर्यंत कुरकुरीत राहिल्या पाहिजे. थोड्या जरी कमी तळल्या गेल्या ना तर काय होतं, चकल्या आतमध्ये नरम राहतात, मग चकल्या खुसखुशीत लागत नाहीत खायला. आणि ह्या चकल्या आपण भाजणीच्या चकल्या करतो ना तशाच टाईपच्या, असं काही नाही काही वेगळ्या लागतील, चवीला ज्वारीचं पीठ असल्यामुळे वेगळं लागेल असं काही नाही आहे. ह्या पण अगदी छान आणि कुरकुरीत, आतपर्यंत कुरकुरीत अशा चकल्या होतात. फक्त तळताना आपल्याला जोपर्यंत आपलं तळणं बंद होत नाही मंद आचेवर तितकं छान तळून घ्यायच्यात, म्हणजे तितक्या छान तुमच्या कुरकुरीत आणि खमंग लागतील, चवीला पण खमंग लागतात ह्या. तर अगदी सोप्या आहेत आणि महालक्ष्मीचं फराळाचं म्हटलं ना आपल्याला खूप वेळ लागतो ना, त्यामुळे ह्या तुम्ही करू शकता. तर अजिबात तेल पेत नाहीत, काहीच नाही, मस्त तुमच्या चकल्या होतात. तर अगदी व्यवस्थित आपण इथे चकल्या तळून घेतलेल्या तुम्ही बघू शकता आणि काटेरीसुद्धा मस्त आलेले आहे. तर त्याच तेलामध्ये आपण परत तशाच पद्धतीने फक्त तेलाचं टेम्परेचर अगोदर थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि लगेच एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला चकल्या तळून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत व्यवस्थित चकल्या तळल्या जात नाही तोपर्यंत उलटसुलट त्याची करायची नाही आहे. तर अशा प्रकारे आपण इथे पूर्ण चकल्या तळून घेतल्या, तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि chakli म्हणाल तर खरंच खूप खमंग झालेली आहे. आणि महालक्ष्मीचं फराळाचं जर म्हटलं ना आपल्याला खरंच खूप सोपं जातं हे करायला. तर आणि भरपूरसुद्धा चकल्या होतील तुमच्या 2 वाटीमध्ये. तर तुम्हाला जर वाटलं, मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला जर वाटलं अजून भरपूर करायचे असतील तर तुम्ही भरपूरसुद्धा करू शकता. तर न तेलकट होणाऱ्या, आतपर्यंत कुरकुरीत असणाऱ्या, खमंग आणि चवीला खूप मस्त लागणाऱ्या चकल्या अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे फराळाचं केलेलं आहे. वेळ कमी लागेल तुम्हाला, कारण भाजणी करायची गरज नाही, काहीच नाही. अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या चकल्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी चकल्याची recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि तुम्हाला लवकर होणाऱ्या रेसिपीसोबत. म्हणजे काय होईल, तुम्हाला लवकर जर करायचं असेल स्वयंपाक तर अगदी recipe सोपी टाकेल मी आणि फराळाचं सुद्धा आपण तशाच पद्धतीने इथे टाकतोय. तर अगदी सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत तोपर्यंत बाय.